एकेकाळी वेगवान आर्थिक वाढ आणि आधुनिकीकरणासाठी प्रसिद्ध असलेला दक्षिण कोरिया हा देश सध्या गंभीर संकटाला तोंड देतोय. हे संकट आहे लोकसंख्येचं, अर्थात कमी होत चाललेल्या लोक लोकसंख्येचं. नागरिकांनी मुलं जन्माला घालावीत यासाठी कोरियन सरकार चक्क विविध योजनाही राबवत आहे, लाखोंच्या ऑफर देत आहे. दक्षिण कोरियात नेमकं काय घडतंय पाहूयात त्याच संदर्भातला हा एक स्पेशल रिपोर्ट.
दक्षिण कोरिया कमी लोकसंख्या असलेल्या देशांपैकी एक. जागतिक स्तरावर विकसित देशामध्ये जन्मदर कमी होतोय. दक्षिण कोरियाला देखील याच समस्येनं ग्रासलंय. या देशाची लोकसंख्या आहे केवळ एक्कावन्न दशलक्ष. त्यात दरवर्षी सुमारे अडीच लाख लोक कमी होतात. याचा गंभीर परिणाम कोरियाची अर्थव्यवस्था, सामाजिक सुरक्षा आणि राष्ट्रीय सुरक्षेवर होण्याची भीती व्यक्त केली जाते. त्यामुळेच नागरिकांनी अधिकाधिक मुलांना जन्माला घालावं यासाठी कोरिया सरकार चक्क लाखा लाखांच्या ऑफर देत आहे. दोन हजार चोवीस मध्ये सुरू केलेल्या नवीन प्रोत्साहन योजनेनुसार प्रत्येक बालकासाठी सरासरी एकोणतीस पूर्णांक सहा दशलक्ष वॉन इतक्या सरकारी खर्चाची तरतूद केली आहे. बाळाच्या जन्मानंतर तत्काळ मदत दिली जाते. पहिल्या वर्षासाठी महिन्याला दहा लाख वॉन म्हणजे अंदाजे पासष्ट हजार रुपये इतकी सबसिडी दिली जाते. दुसऱ्या वर्षानंतर महिन्याला पाच लाख वॉन म्हणजे अंदाजे बत्तीस हजार रुपये इतकी मदत दिली जाते. बालकाच्या शिक्षणासाठी विशेष निधी, बालसंगोपन केंद्र आणि आरोग्य सुविधांसाठी अतिरिक्त तरतूद केली गेली आहे. तर काही खाजगी कंपन्यांकडून दहा कोटी वॉन म्हणजे अंदाजे साठ लाख रुपये ते तीस कोटी वॉन म्हणजे अंदाजे एकशे ऐंशी लाख रुपये इतका बोनस दिला जातो. ही योजना राष्ट्रीय पातळीवर लागू आहे. असं असलं तरी कोरियन सरकारनं गेल्या सोळा वर्षांत लोकसंख्या वाढावी यासाठी दोनशे ऐंशी दशलक्ष कोरियन वॉन म्हणजे अंदाजे दोनशे अकरा अब्ज डॉलर खर्च केलेत. तरीही जन्मदर फारसा वाढलेला नाही. आर्थिक अडचणी आणि पारंपरिक लिंगधारणांमुळे महिलांच्या स्वातंत्र्यावर त्या ठिकाणी मर्यादा आहेत. घरगुती जबाबदाऱ्या आणि नोकरी हा दुहेरी ताण महिलांच्या करिअर वाढीवर परिणाम करतो. अविवाहित महिलांना अथवा समलैंगिक जोडप्यांना वैद्यकीय मदतीनं गरोदर होण्याचा हक्क दिला जात नाही. कायदे आणि सामाजिक अडथळे यामुळे मुलं दत्तक घेण्याच्या प्रमाणामध्येही घट आहे. जन्मदर कमी झाल्यानं तरुणांची संख्या कमी तर वृद्धांची संख्या जास्त झाली आहे. त्यामुळे दक्षिण कोरियात कामासाठी कामगार मिळणंही कठीण होऊन बसलंय. एकीकडे भारतात लोकसंख्येचा भस्मासूर वाढतोय, या उलट दक्षिण कोरियासारख्या देशांमध्ये कमी लोकसंख्येमुळे चिंता वाढली आहे. Madhuri Kumkar, Pudhari news.